यानंतर या ठिकाणी
नगर प-, नगर परिषद अंतर्गत संचालित ज्या काही विदर्भामध्ये शाळा आहेत, या नागपूर विभागामध्ये शाळा आहेत, त्या नागपूर विभागातील शाळांचे वेतन हे थांबलेले आहे. तसेच सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत नगर परिषदेचे, त्यांची पेन्शन सुद्धा थांबलेली आहे. या संदर्भामध्ये आपण भीक मागू आंदोलन सुद्धा पुकारलेलं होतं. त्या आंदोलनाच्या माझ्याकडे प्रेस नोट आलेल्या होत्या, त्या सगळ्या मी शासन दरबारी पाठवल्या. त्याच्यानंतर तुमच्या मागण्यांच्या चर्चेसाठी सर माझ्यासोबत त्या दिवशी नागपूरला होते काकडे सर, आणि डेप्टी डायरेक्टरकडे हा विषय मी चर्चेला घेतला. डेप्टी डायरेक्टरकडून लगेच त्या ठिकाणी कमिशनरला मी फोन लावला. या संदर्भामध्ये या नागपूर शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये तात्काळ रेग्युलर शिक्षण उपसंचालकाची नियुक्ती करावी. नरळ साहेब जेलमध्ये गेल्यानंतर संपूर्ण घटनाक्रम मला सांगायची गरज नाही आहे, नागपूरला सगळी घटनाक्रम माहीत आहे. त्याच्यानंतर तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांनी लोखंडे साहेबाकडे चार्ज दिला. त्याच्यानंतर लोखंडे साहेबांनी तो नाकारला, वंजारी साहेबाकडे दिला, वंजारी साहेब जेलमध्ये गेले, परत लोखंडे साहेबाकडे दिला. अशा प्रकारे या प्रक्रियेमध्ये या सगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जोपर्यंत तुमचा रेग्युलर डेप्टी डायरेक्टर नरड साहेबाकडला चार्ज नियमितरित्या एखाद्या अधिकाऱ्याकडे येत नाही, तोपर्यंत त्याच्या नावानं तिथला पासवर्ड हा ट्रान्सफर होत नाही आणि ट्रान्सफर न झाल्यामुळे हा वेतनाचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. या संदर्भामध्ये मी सुद्धा सत्तावीस तारखेला एक आंदोलन ठेवलेलं आहे संपूर्ण विदर्भामध्ये, डेप्टी डायरेक्टर नागपूर आणि डेप्टी डायरेक्टर अमरावती, की या महाराष्ट्रामध्ये शालार्थ I D घोटाळा जो झालेला आहे त्या घोटाळ्याची शासन नियुक्त एस I T कडून चौकशी व्हावी आणि दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई करावी. दुसरा मुद्दा, एज्युकेशनमध्ये एज्युकेशनमध्ये जी काही पदं रिक्त आहे, गट शिक्षणाधिकारी असेल, डेप्टी ई ओ असतील, ई ओ असतील, डेप्टी डायरेक्टर असेल, लेखाधिकारी असेल, वेतन पदक अधीक्षक असेल, विदर्भातली संपूर्ण पदे तात्काळ भरल्या जावी. या दोनच मागण्यांना घेऊन मी सत्तावीस तारखेचं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अधिकारीच नसल्यामुळे या सगळ्या अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहे. आमचं निवेदन गेल्यानंतर शासनाने रेग्युलर डेप्टी डायरेक्टरची नियुक्ती केलेली आहे. माधुरी सावरकर डेप्टी डायरेक्टर या ठिकाणी जॉईन झालेले आहे.
तिकडे निलिमा टाके मॅडम अमरावती विभागामध्ये जॉईन झालेल्या आहेत. सोमवारी त्या जॉईन झाल्या, त्याच दिवशी तुमच्या समस्यांच्या संदर्भामध्ये मी त्यांना फोन केला की नगर परिषद शिक्षकांचे तीन महिन्यापासून या ठिकाणी पेमेंट नाही, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेमेंट नाही आणि तुमचे पेमेंट हे डेप्टी डायरेक्टरच्या लॉगिंगवरून होत असल्यामुळे निधीची उपलब्धता आहे, परंतु लॉगिंगचा पासवर्ड हा नियमित अधिकारी नसल्यामुळे किंवा प्रभारी अधिकाऱ्यांनी आपल्याकडे हस्तगत न केल्यामुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. निधी नाही अशातला भाग नाही, शासनाकडे डेप्टी डायरेक्टरकडे निधी पडलेला आहे, परंतु या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आपला पगार हा प्रलंबित झालेला आहे. तुमच्या समस्या आहे, एक महिना जरी आपण आपला पगार थांबला तर नियमित पगार घेत असताना आपल्याला काय अडचणी येतात ते सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येकाकडे कर्ज घेतलेलं आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत त्या ठिकाणी, तर त्यांना नियमित पगार भेटला पाहिजे याच्यासाठी आपलं हे आंदोलन आहे. या संदर्भामध्ये इथून गेल्यानंतर मॅडमला मी भेटलोच आहे, त्यांना सांगितलं आहे तात्काळ तुमचा पासवर्ड तुम्ही ट्रान्सफर करा आणि तात्काळ यांचे बिल रिलीज करा, अशा प्रकारची मागणी आपण या अगोदरही केलेली आहे. आज परत इथून माझं भाषण झाल्यानंतर त्या डेप्टी डायरेक्टरला लगेच फोन करतो आणि आजच्या आज या सगळ्या निवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांचे पेमेंट रिलीज करा अशा प्रकारची आपण त्यांना मागणी करू करतो. निधीचा विषय नाहीये, तुमच्या दप्तर दिरंगाईमुळे हा सगळा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर आजच्या आज आपलं निवेदन मी तुम्ही डीडीला द्यायसाठी निवेदन तयार केलं असेल, त्या निवेदनाची एक प्रत मला द्या. आजच्या आज त्यांना निवेदन देऊन आजच्या आज तुमची त्या ठिकाणी समस्या मी या ठिकाणी सोडवायला लावतो. हा झाला पगाराचा आणि निवृत्त वेतनाचा प्रश्न. दुसरा प्रश्न या ठिकाणी सरांनी सांगितलेला आहे की नगर परिषद मध्ये कार्यरत कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झाले असेल त्या कर्मचाऱ्यांना ना ओपीएस पेन्शन योजना, ना एनपीएस, ना आर एन पी एस कुठली पेन्शन योजना लागू नाही. त्याच्यामुळे त्यांच्या पगारातून कुठलंही डिडक्शन होत नाही. असे लागलेले कर्मचारी मयत झाले असेल तर त्यांना कुठलाही क्लेम क्लेम शासनाने दिलेला नाही. मागच्या बजेट अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित केला गेलेला होता. त्याच्यावरती चर्चेमध्ये शासनाने सभागृहामध्ये मान्य केलेलं आहे की याच्यावरती आमचं काम सुरू आहे, लगेच हे सॉफ्टवेअर डेव्हलप करून नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना आम्ही नवीन जे योजना आहेत ओ पी एस आम्ही देऊ शकत नाही, परंतु नवीन योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये तात्काळ आम्ही कारवाई करतो. परंतु बजेटमध्ये हे मार्च महिन्यामध्ये दिलेलं आश्वासन अजूनही पाळलं गेलेलं नाही. म्हणून परत मी या ठिकाणी एखाद्या विषयावरती एखादी तारांकित प्रश्न लागला असेल तर तो प्रश्न पुन्हा रिपीट होत नाही, म्हणून या अधिवेशनामध्ये त्याच प्रश्नावरती मी लक्षवेधी ॲडमिट केलेल्या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये जोपर्यंत कर्मचाऱ्यांना हे खाते मिळणार नाही, हे रास्त मागणी आहे ना. काय करता तुम्हाला शासनाला उलट त्याचा फायदा आहे की कर्मचाऱ्याच्या पगारातून क-, जे कॉन्ट्रीब्युशन होणार आहे, कटणी होणार आहे, ती कटणी शासन दरबारी जमा होणार आहे आणि शासन त्या तेवढाच हिस्सा देऊन त्यापेक्षा चौदा टक्के हिस्सा देऊन त्या कर्मचाऱ्यांना शेवटी पेन्शन मिळणार आहे. आता शासनाने या ठिकाणी D C P S conversion N P S मध्ये केलं, एन पी एसचं conversion R N P S मध्ये केलं. आर एन पी एस योजना लागू होत असताना जोपर्यंत तुमचं हे डिडक्शन राहणार नाही, त्याला कार्य कालमर्यादा दिलेली आहे. त्या कालमर्यादेमध्ये डिडक्शन असलं तरच तुम्हाला भविष्यामध्ये पेन्शन मिळणार आहे. आपला जुन्या पेन्शनचा मुद्दा कायम आहे, त्या कायम ठेवून आपलं धोरण असं राहिलं जे मिळते ते मिळवून घेणे. शासनाने आता आपल्याला आर एन पी एस किंवा एन पी एस योजना लागू केलेली आहे, त्याचा विकल्प भरून देण्यासाठी शासनानं एकतीस मार्च ही तारीख ठरवली होती. आपण प्रयत्न केले, जुन्या पेन्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याकडे निवेदन दिलं आणि त्या निवेदनानुसार प्रयत्न करून आपण त्या योजनेचा विकल्प देण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ त्या ठिकाणी वाढवून घेतलेली आहे. तसेच त्याच धर्तीवरती त्या नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना जी काही अस्तित्वात असलेली पेन्शन लागू करावी, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन लागू करावं, या मागणी आपण त्या ठिकाणी लावून धरणार आहोत. निश्चितच या दोन तीन महिन्यामध्ये त्याच्यावरती रिझल्ट मिळेल. या अधिवेशनामध्ये सुद्धा लक्षवेधी स्पेशली, अ, सभापतीला भेटून ॲडमिट करून घेऊन मी त्या, त्या विषयावरती सभागृहामध्ये चर्चा लावून धरील आणि निश्चितच तुम्हाला त्याचं खातं मिळवून देण्यासाठी मला त्या ठिकाणी प्रयत्न करता येणार आहेत. निश्चितच आपण त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरा मुद्दा या ठिकाणी नगर प-, नगर परिषद अंतर्गत संचालित ज्या काही विदर्भामध्ये शाळा आहेत, या नागपूर विभागामध्ये शाळा आहेत, त्या नागपूर विभागातील शाळांचे वेतन हे थांबलेले आहे. तसेच सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत नगर परिषदेचे, त्यांची पेन्शन सुद्धा थांबलेली आहे. या संदर्भामध्ये आपण भीक मागू आंदोलन सुद्धा पुकारलेलं होतं. त्या आंदोलनाच्या माझ्याकडे प्रेस नोट आलेल्या होत्या, त्या सगळ्या मी शासन दरबारी पाठवल्या. त्याच्यानंतर तुमच्या मागण्यांच्या चर्चेसाठी सर माझ्यासोबत त्या दिवशी नागपूरला होते काकडे सर, आणि डेप्टी डायरेक्टरकडे हा विषय मी चर्चेला घेतला. डेप्टी डायरेक्टरकडून लगेच त्या ठिकाणी कमिशनरला मी फोन लावला. या संदर्भामध्ये या नागपूर शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये तात्काळ रेग्युलर शिक्षण उपसंचालकाची नियुक्ती करावी.
नरळ साहेब जेलमध्ये गेल्यानंतर संपूर्ण घटनाक्रम मला सांगायची गरज नाही आहे. नागपूरला सगळी घटनाक्रम माहीत आहे. त्याच्यानंतर तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांनी लोखंडे साहेबाकडे चार्ज दिला. त्याच्यानंतर लोखंडे साहेबांनी तो नाकारला, वंजारी साहेबाकडे दिला, वंजारी साहेब जेलमध्ये गेले, परत लोखंडे साहेबाकडे दिला. अशा प्रकारे या प्रक्रियेमध्ये या सगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जोपर्यंत तुमचा रेग्युलर डेप्टी डायरेक्टर नरड साहेबाकडला चार्ज नियमितरित्या एखाद्या अधिकाऱ्याकडे येत नाही तोपर्यंत त्याच्या नावानं तिथला पासवर्ड हा ट्रान्सफर होत नाही आणि ट्रान्सफर न झाल्यामुळे हा वेतनाचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. या संदर्भामध्ये मी सुद्धा सत्तावीस तारखेला एक आंदोलन ठेवलेलं आहे संपूर्ण विदर्भामध्ये, डेप्टी डायरेक्टर नागपूर आणि डेप्टी डायरेक्टर अमरावती, की या महाराष्ट्रामध्ये शालार्थ I D घोटाळा जो झालेला आहे त्या घोटाळ्याची शासन नियुक्त एस I T कडून चौकशी व्हावी आणि दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई करावी. दुसरा मुद्दा, एज्युकेशनमध्ये एज्युकेशनमध्ये जी काही पदं रिक्त आहे, गट शिक्षणाधिकारी असेल, डेप्टी ई ओ असतील, ई ओ असतील, डेप्टी डायरेक्टर असेल, लेखाधिकारी असेल, वेतन पदक अधीक्षक असेल, विदर्भातली संपूर्ण पदे तात्काळ भरल्या जावी. या दोनच मागण्यांना घेऊन मी सत्तावीस तारखेचं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अधिकारीच नसल्यामुळे या सगळ्या अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहे. आमचं निवेदन गेल्यानंतर शासनाने रेग्युलर डेप्टी डायरेक्टरची नियुक्ती केलेली आहे. माधुरी सावरकर डेप्टी डायरेक्टर या ठिकाणी जॉईन झालेले आहे. तिकडे निलिमा टाके मॅडम अमरावती विभागामध्ये जॉईन झालेल्या आहेत. सोमवारी त्या जॉईन झाल्या. त्याच दिवशी तुमच्या समस्यांच्या संदर्भामध्ये मी त्यांना फोन केला की नगर परिषद शिक्षकांचे तीन महिन्यापासून या ठिकाणी पेमेंट नाही, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेमेंट नाही आणि तुमचे पेमेंट हे डेप्टी डायरेक्टरच्या लॉगिंगवरून होत असल्यामुळे निधीची उपलब्धता आहे, परंतु लॉगिंगचा पासवर्ड हा नियमित अधिकारी नसल्यामुळे किंवा प्रभारी अधिकाऱ्यांनी आपल्याकडे हस्तगत न केल्यामुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. निधी नाही अशातला भाग नाही, शासनाकडे डेप्टी डायरेक्टरकडे निधी पडलेला आहे, परंतु या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आपला पगार हा प्रलंबित झालेला आहे. तुमच्या समस्या आहे, एक महिना जरी आपण आपला पगार थांबला तर नियमित पगार घेत असताना आपल्याला काय अडचणी येतात हे सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येकाकडे कर्ज घेतलेलं आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत त्या ठिकाणी, तर त्यांना नियमित पगार भेटला पाहिजे. याच्यासाठी आपलं हे आंदोलन आहे या संदर्भामध्ये इथून गेल्यानंतर मॅडमला मी भेटलोच आहे. त्यांना सांगितलं आहे तात्काळ तुमचा पासवर्ड तुम्ही ट्रान्सफर करा आणि तात्काळ यांचे बिलं रिलीज करा, अशा प्रकारची मागणी आपण या अगोदरही केलेली आहे. आज परत तिथून माझं भाषण झाल्यानंतर त्या डेप्युटी डायरेक्टरला लगेच फोन करतो आणि आजच्या आज या सगळ्या निवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांचे पेमेंट रिलीज करा अशा प्रकारची आपण त्यांना मागणी करू करतो. डीडीचा विषय नाही आहे, तुमच्या दप्तर दिरंगाईमुळे हा सगळा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर आजच्या आज आपलं निवेदन मी तुम्ही डीडीला द्यायसाठी निवेदन तयार केलं असेल त्या निवेदनाची एक प्रत मला द्या. आजच्या आज त्यांना निवेदन देऊन आजच्या आज तुमची त्या ठिकाणी समस्या मी या ठिकाणी सोडवायला लावतो. हा झाला पगाराचा आणि निवृत्त वेतनाचा प्रश्न. दुसरा प्रश्न या ठिकाणी सरांनी सांगितलेला आहे की नगर परिषदमध्ये कार्यरत कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झाले असेल त्या कर्मचाऱ्यांना ना ओ पी एस पेन्शन योजना, ना एन पी एस, ना आर एन पी एस कुठली पेन्शन योजना लागू नाही. त्याच्यामुळे त्यांच्या पगारातून कुठलंही डिडक्शन होत नाही. असे लागलेले कर्मचारी मयत झाले असेल तर त्यांना कुठलाही क्लेम क्लेम शासनाने दिलेला नाही. मागच्या बजेट अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित केला गेलेला होता. त्याच्यावरती चर्चेमध्ये शासनाने सभागृहामध्ये मान्य केलेलं आहे की याच्यावरती आमचं काम सुरू आहे. लगेच हे सॉफ्टवेअर डेव्हलप करून नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना आम्ही नवीन जे योजना आहेत ओ पी एस आम्ही देऊ शकत नाही, परंतु नवीन योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये तात्काळ आम्ही कारवाई करतो. परंतु बजेटमध्ये हे मार्च महिन्यामध्ये दिलेलं आश्वासन अजूनही पाळलं गेलेलं नाही. म्हणून परत मी या ठिकाणी एखाद्या विषयावरती एखादी तारांकित प्रश्न लागला असेल तर तो प्रश्न पुन्हा रिपीट होत नाही, म्हणून या अधिवेशनामध्ये त्याच प्रश्नावरती मी लक्षवेधी ॲडमिट केलेल्या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये जोपर्यंत कर्मचाऱ्यांना हे खाते मिळणार नाही, हे रास्त मागणी आहे ना. काय करता तुम्हाला शासनाला उलट त्याचा फायदा आहे की कर्मचाऱ्याच्या पगारातून क-, जे कॉन्ट्रीब्युशन होणार आहे, कटणी होणार आहे, ती कटणी शासन दरबारी जमा होणार आहे आणि शासन त्या तेवढाच हिस्सा देऊन त्यापेक्षा चौदा टक्के हिस्सा देऊन त्या कर्मचाऱ्यांना शेवटी पेन्शन मिळणार आहे. आता शासनाने या ठिकाणी D C P S conversion N P S मध्ये केलं, एन पी एसचं conversion R N P S मध्ये केलं. आर एन पी एस योजना लागू होत असताना जोपर्यंत तुमचं हे डिडक्शन राहणार नाही त्याला कार्य कालमर्यादा दिलेली आहे. त्या कालमर्यादेमध्ये डिडक्शन असलं तरच तुम्हाला भविष्यामध्ये पेन्शन मिळणार आहे. आपला जुन्या पेन्शनचा मुद्दा कायम आहे, त्या कायम ठेवून आपलं धोरण असं राहिलं जे मिळते ते मिळवून घेणे. शासनाने आता आपल्याला आर एन पी एस किंवा एन पी एस योजना लागू केलेली आहे, त्याचा विकल्प भरून देण्यासाठी शासनानं एकतीस मार्च हे तारीख ठरवली होती. आपण प्रयत्न केले, जुन्या पेन्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याकडे निवेदन दिलं आणि त्या निवेदनानुसार प्रयत्न करून आपण त्या योजनेचा विकल्प देण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ त्या ठिकाणी वाढवून घेतलेली आहे. तसेच त्याच धर्तीवरती त्या नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना जी काही अस्तित्वात असलेली पेन्शन लागू करावी, त्यांचं कंट्रीब्युशन लागू करावं, या मागणी आपण त्या ठिकाणी लावून धरणार आहोत. निश्चितच या दोन तीन महिन्यामध्ये त्याच्यावरती रिझल्ट मिळेल. या अधिवेशनामध्ये सुद्धा लक्षवेधी स्पेशली सभापतीला भेटून ॲडमिट करून घेऊन मी त्या त्या विषयावरती सभागृहामध्ये चर्चा लावून धरील आणि निश्चितच तुम्हाला त्याचं खातं मिळवून देण्यासाठी मला त्या ठिकाणी प्रयत्न करता येणार आहेत. निश्चितच आपण त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरा मुद्दा या ठिकाणी.